हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. खूप टायमानंतर मी vlog शूट करते आणि आज खूप सारा पाऊस आहे, भयंकर पाऊस आहे. त्याच्यामुळे <laughs> खूप जण लवकर निघालीत किंवा काय, मी तर टायमावरच निघाली कारण जवळ आहे. सो आता दीपकसुद्धा लेट येणार आहे ऑफिसवरनं, लेट गेला, त्याची लेटची शिफ्ट होती. आणि चला आता घरात काय काय म्हणजे स्वयंपाक काय बनवायचं हे मी तुमच्यासोबत घरात ॲक्च्युली बऱ्याच साऱ्या गोष्टी नाही आहेत कारण प्रचंड बिझी होती ह्या काही दिवसांमध्ये. माझा ब्लॉगसुद्धा शूट केला नाही मी, माझे मिनी ब्लॉग्सच तुमच्यासोबत शेअर करते. सो घरात भरपूर कामं, भरपूर कामं आहेत आणि <laughs> म्हणजे आठवत राहतील एवढी कामं आहेत, मोजता पण येणार नाही. तर let's see, बघू काय काय करता येईल मला. आणि आज जेवणासाठी पण मी आता सध्या संध्याकाळचा स्वयंपाक खूप साधा सरळ सोप्पा करते कारण खरंच तेवढं पॉसिबल होत नाही आहे. सो तर जास्त वेळ घेत नाही आहे मी. स्टेशनमध्ये काय, स्टेशनच्या बाहेरच मला जर काही काय घेता येईल सामान वगैरे बघते मी, जमलंच तर मी घेऊन जाईल, जाताना चालत जाईन. आणि माझ्याकडे तांदूळ संपलेत, म्हणजे ह्याचे जे पुलाव वगैरे बनवते मी नेहमी 1-1.5 किलो आणते, पण ह्या दरम्यान माझा प्रचंड वेळा राईसच होऊन गेला संध्याकाळच्या वेळेला. सो आत्तासुद्धा घेऊन जाते, आजचंसुद्धा तेच आहे. सो ते सगळ्या गोष्टी, खूप साऱ्या गोष्टी आहेत आणायच्या. तर आयुषला पिकअप करू, घरी भरपूर काम आहे, भरपूर भरपूर काम आहेत. चला.
स्टेशनला इकडे तिकडे पाहिलं तर भाज्यांची दुकानं म्हणजे भाज्यांच्या टोपल्या कमी होत्या. एका ठिकाणी पालेभाज्या होत्या, पण पालेभाज्या साफ करायचं तेवढा तर मला सध्या कंटाळा आला, कारण फारच थकून आल्यामुळे ना मग मी फळभाजी किंवा कडधान्य किंवा रात्रीचा भातच प्रकार हा मी नेहमी प्रेफर करते. सो फळं वगैरे होती ती त्यातली केळी फक्त घेतली आणि ती आली होती रिलायन्समध्ये, कारण माझा तांदूळ संपला होता, जो पुलाव भात होता ना तो संपला होता. कारण मी महिन्याला फक्त 1-1.5 किलोच भरते, 1 किलोच भरते, कारण अगोदरच्या महिन्याचा थोडा पावशेर वगैरे असतोच म्हणून. आणि ह्या काही मागच्या दिवसामध्ये एवढा राईस झाला होता ना, तर मला शक्यच नव्हतं ते भाकरी चपाती डाळ भात बनवण्याचा, म्हणून मग मी हेच प्रेफर करायची त्याच्यामुळे. सो इथे मी 1 किलो तांदूळ घेतले आणि शेंगदाणे बघत होती, कारण माझे शेंगदाणे पण संपले होते. त्याच्यामुळे नेक्स्ट टाईम इथे जर म्हणजे स्वस्त वाटली मला रिलायन्समध्ये, सो नेक्स्ट टाईम इकडनं घेऊन जाईन.
काय आणलं दाखव मम्माला, काय आणलं? अच्छा, क्ले आणला तू?
अच्छा, क्ले आणला तू, क्ले. हे घे, बंद कर, ढाकण लाव.
छान आहे, छान आहे.
छान आहे, आवडलं? जा.
आज मला स्वतःला घर खूप पॉझिटिव्ह वाटतं, कारण मागचे 3-4 दिवसापासून म्हणजे मी पण माझ्या मंथली सायकलमध्ये होती आणि मला देवाची म्हणजे पूजा तर करता नाहीच आली ऑब्व्हियसली. पण कसं माहिती आहे का, सकाळी उठायचं लेट नाही, आयेशचा डब्बा करून त्याला स्कूलमध्ये पाठवायचं, त्याच्यानंतर मला भरभर आवरून मला ऑफिसमध्ये टच व्हायचं. तिथे बोलतात ना, एक असा वेळ असतो सकाळची जी 10 मिनटं असतात ना, चहा पियत किंवा कॉफी पियत ना, एक लांब श्वास घ्यायचा आणि कामाला सुरुवात करायची. आणि तोही नॉनस्टॉप दिवस पूर्ण जोपर्यंत निघायचं म्हणजे सुट्टी होत नाही तोपर्यंत. सो असं काही 10-12 दिवसात अशा गोष्टी झाल्या माझ्या, म्हणजे मी असं बिझी होती की मला स्वतः घराकडे कुठेच लक्ष बघायला मिळालं नव्हतं. काही नाही, वीकली मील प्लॅनिंग नाही, घरात काय आहे काय नाही ह्याच्याकडे काहीच लक्ष नाही माझं. फ्रीजमध्ये काही गोष्टी आहेत किंवा नाहीत, काही संपल्या आहेत, मला दळण करण्याचं ते सुद्धा डबे बघितले नाहीत. आयेशला मी असंच पटकन होणार, असाच नाश्ता झटपट होणार असाच मी त्याच्या स्कूलमध्ये द्यायची, कारण स्कूलमध्ये देणं मॅन्डेटरी आहे, त्याच्याकडेही माझं दुर्लक्ष होता कामा नये. सो असं काही माझं रुटीन पूर्ण बिझी झालं होतं.
सो आता मी जशी घरी आली तेव्हा मला घर खूप छान प्रसन्न वाटलं, कारण 6 ते 7 दिवसापासून जे कपडे माझे तसेच पडले होते घडी करायचे. सो दीपकची लेट शिफ्ट होती, त्याच्यामुळे त्याने तो सगळं घरातलं आवरून वगैरे गेला होता. हां बाळा थांब 2 मिनटं, 2 मिनटं. सो घरात जे क्लीन नीटकापणा बघून खूप छान वाटलं, घर प्रसन्न वाटलं. इवन किचनमध्ये जो प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावरती सुद्धा काही नाही आहे, छान सगळं क्लीन करून मोकळा झाला आहे तो. तर आल्यावरती आणि केर काढला होता, लादीसुद्धा पुसली होती. त्याने मला मेसेज टाकला होता की मी लादी पुसली आहे. सो हे बघून मला खूप छान वाटलं. आता फक्त मला काय करायचं होतं की मला सगळंच करायचं होतं डेफिनेटली. कपड्यांच्या घड्या, लादी पुसणं, कपडे धुवायला टाकणं होतं, स्वयंपाक आवरणं. आता आयेशच्या हातामध्ये क्ले आहे, म्हणजे चिकण माती आहे ती, तर त्याच्यासोबत पण काहीतरी ॲक्टिव्हिटी आहे. बोलते मम्मा फिश बनवायचं आहे, सो ते पण करायचं होतं. सो खूप सारी अशी कामं होती रखडलेली माझी, अजूनच आहे. थोडंसं क्लिनिंग वगैरे होतं, बाई संकष्टी वगैरे गेली, काहीच मी केलं नव्हतं. तर आता बस एक नॉर्मल मी पुलाव भात बनवते, तो तुमच्यासोबत शेअर करते. मला कपडे पण मशीनला लावायचे आहेत, आयुषसोबत मला थोडंसं त्याच्यासोबत वेळ घालवायचा आहे. त्याच्या बागेमध्ये काय आज दिवसभर त्याने शाळेत केलं आणि सुट्टी अनाऊन्स केली होती, पण आयांश त्याच्या अगोदरच स्कूलमध्ये पोचला होता, तर त्याच्यामुळे मग त्याला रिटर्न नाही आणता आलं. आता उद्याचं काही माहिती नाही आहे. अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे, तरी पण अजूनपर्यंत शाळेतून काही अनाऊन्समेंट किंवा काही आलेली नाही आहे. आणि तसंही मला वाटतं मी शाळेत त्याला पाठवणार नाही, कारण अशा वातावरणामध्ये ना मुलांची तब्येत वगैरे बिघडण्याचे खूप खूप चान्सेस असतात, म्हणून मी ते रिस्क घेणार नाही. भले एक दिवस नाही शाळेत गेला काही फरक पडत नाही. सो चला आता स्वयंपाकाला लागू आणि वेळ आहे माझ्याकडे, सो आरामात करू.
तर आणलेल्या होत्या भाज्या, गाजर, वटाणा, फ्लावर आणि थोडीशी फरसबी आणली होती. सो एक मसाला पुलाव म्हणतो ना ते बनवेन. आणि माझ्या बाजूच्या ज्या नेबर आहेत, ताई आहेत, ज्यांचं खूप माझ्यासोबत त्या क्लोज आहेत, तर त्यांनी मला दिलं होतं कुळदाचं पीठ. त्यांनी त्यांच्या गावावरनं कुळीद आणले होते आणि त्यांनी ते बऱ्याच काही मिक्सचर्स करून छान त्यांनी कुळदाचं पीठ बनवलं होतं. सो खूप त्याचा जो सुगंध आहे ना, त्याचा फ्रेग्रन्स खूप सुंदर येत होता, कारण की त्यामध्ये 2-3 प्रकारचं मिश्रण केलं होतं आणि त्यामुळे. सो आता इथे मी भात आहे तो भिजत घालून ठेवते. आणि हा जो राईस आहे ना 80 रुपये किलो मला मिळतो, पण कधी आयांशला मला स्वतःला कंटाळा असेल स्वयंपाक बनवायचा, जसं आपण आपल्यासाठी थोडंसं तिखट वगैरे बनवतो ना, म्हणजे सुकी मच्छी वगैरे बनवतो ना, तर मी हा भात ना आयांशला प्रेफर करते. जसं की थोडासा भात त्याच्या पाण्यात भिजत घातलं की बटाटे वगैरे टाकून फोडणी दिली ना की तो भात मस्त खातो. सो हा जो तांदूळ आहे ना माझ्या घरी मस्त लागतोच लागतो. त्याच्यामुळे मग हा संपला की मला कुठूनही इवन दुकानातून आणावा लागला ना, नॉर्मल किराणा दुकानातून तरी आणावा लागतो, कारण डीमार्टचा जो असतो ना तो तुकडा असतो आणि तुकडाच मी प्रेफर करते. त्याच्यामुळे तुकडा तो मला कसं डीमार्टला 74ला मिळतो आणि रिलायन्समध्ये मला तो 80 रुपयाला मिळून गेला, म्हणजे 4-5 रुपयाचा फरक पडूनच जातो. आणि त्याच्यामुळे तो संपला तर मला कुठूनही आणावा लागतो, नो ऑप्शन माझ्याकडे. सो इथे मी ज्या भाज्या आणल्या होत्या, फ्लावर, गाजर आणि फरसबी, ती अशा स्लायडिंग ह्याच्यामध्ये मी कापून घेत आहे. तसे बटाटासुद्धा मी तसाच कापून घेतला होता. आयुष इथे खेळतोय, आयुषच्या स्कूलमधून त्याला क्ले मिळाला होता, त्याच्यामुळे तो क्लेने खेळतो आणि अख्खा घरभर त्याने खूप पसारा केला आहे. पण मी जर त्याला ओरडली ना आणि तो रडायला वगैरे, ओरडली पण होती मध्ये, आयुष नको घाण करू वगैरे, सो तो रडायला लागला आणि माझ्या मागोमाग फिरतो आहे. मुलांचं कसं, मुलांना ती लोकांना जरा कष्ट कुठल्या गोष्टीमध्ये जर डिस्टर्ब केलं ना तर मग ती लोकं आपल्याला डिस्टर्ब करतात. हा माझा खूप जवळून मी अनुभव घेतलेला आहे. आपल्याला वाटतं की त्यांनी काही घाण करू नये किंवा त्यांनी काही करू नये, आपले डबल कष्ट वाढतील किंवा जे काही आहे. सो मुलं आपल्याला आणि इरिटेट करतात. त्याच्यामुळे मग मी त्याला जे करायचं आहे, त्याला काही करायचं ते तो मी करू देते आणि मग त्या दरम्यान मी माझं जे काही आवरायचं ते आवरून घेते. सो आज म्हणाली मसाला भात बनवायचा आहे. सो अद्रक लसूणची पेस्ट टाकली, थोडे खडे मसाले, कांदा, टोमॅटो, घरातलं हळद, मीठ, तिखट आणि जो शाही बिर्याणी मसाला आहे तो टाकून मी छान त्याला फ्राय करून घेतलं होतं. आणि ह्या ज्या भाज्या चिरून टाकल्या होत्या, चिरून घेतल्या होत्या त्यासुद्धा एकत्र केल्या आणि थोडंसं त्यांना झाकण ठेवून 5 ते 10 मिनटं कमी फ्लेममध्ये मी शिजू दिलं. तोपर्यंत आयांश गेला होता गॅलरीमध्ये आणि त्याला ती सायकल दिसली. दीपक जाम कंटाळतो सायकल. घरामध्ये आमच्या 5 सायकल आहेत, 2 त्याच्या बाजूवाल्यांच्या 2, अशा बऱ्याच, अजून एक त्याची लहानपणीची जुनी. सो एवढ्या सायकल झालेल्या आहेत तर दीपक कंटाळतो की घर माणसांसाठी आहे की आयांशच्या सायकलसाठी, पार्किंगसाठी. सो त्याने जरा कुठली एक सायकल बघितली की त्याला ती हट्टपणा पाहिजेच पाहिजे असं होऊन जातं. त्याच्यामुळे मग तो तिथे हंगामा करेल किंवा तो तिथे राडराड करेल, त्याच्यापेक्षा मी त्याला काढून दिलेली ते मला बरं पडेल. सो इथे थोडी 5-10 मिनटं मी कमी फ्लेमवरती भाजी शिजत ठेवली होती. सो ते सुद्धा टाकलेलं आणि वाटाणासुद्धा त्याच्यामध्ये टाकलं आहे. मला 30 रुपये पाव मिळाला तर मी घेऊन आले आणि थोडासा ठेवला आहे. जर पावभाजी वगैरे बनवलं सो त्याच्यामध्ये मी टाकेन आणि त्याच्यानंतर मग मी हा राईस जो होता तो पण मी त्याच्यामध्ये टाकून ठेवलेला आहे, जेणेकरून छान सॉफ्ट शिजेल आणि मस्तपैकी 10 ते 15 मिनटं मी त्याच्यावरती झाकण ठेवून शिजू देईन.
फ्री झाल्यावरती मी नेहमी मध्ये मध्ये त्याच्याकडे बघतच असते. सो त्याने पूर्ण चिकण माती पूर्ण घरभर लावली होती, चिपकवली होती. पुन्हा मला हॉल पुसावा लागेल आणि त्याला जर मी ओरडली असते ना तर मला त्याने काही करू दिलं नसतं. जसं मी म्हणाली की मुला जे करतात ते करू द्यायचं, घाण करू दे, पसारा करू दे, अजून काही करू दे करू दे, कारण त्यांचं हा एजच आहे, हा टाईमच आहे त्यांच्या तशा ॲक्टिव्हिटी करायचं आणि आपण त्याच्यात त्यांना इन्व्हॉल्व व्हायचं, जेणेकरून ते पण हॅपी होतात. आणि दिवसभर आम्ही घरात नसतो अँडसोबत आणि एकत्र आत्ता त्यांना जर चिडचिड केली तर आणि ती चिडचिड स्वतः करतात आणि आपल्याला त्रास देतात आणि बाकीची जी काही आपली कामं असतात ना ती करू देत नाही. हे स्टार्टिंगला मी खूप ऑब्झर्व केलं होतं जेव्हा माझं पूर्णपणे रुटीन बदललं होतं, ऐंशी शाळा वगैरे स्टार्ट झाली होती, आम्ही ऑफिसला जातो त्याच्यामुळे दिवसभर तो डे केअरला असतो. तो ह्या सगळ्या गोष्टींमुळे ना मग मुलांची कुठेतरी चिडचिड होऊन जाते की आई वडील आपल्याला वेळ देत नाहीत आणि संध्याकाळी आल्यावरती मग आपल्याला ओरडत आहेत. सो हे कुठेतरी वाईट परिणाम होऊ शकतात, म्हणजे आपल्यासाठी सुद्धा आणि मुलांसाठी सुद्धा. बऱ्याचदा असं होतं जेव्हा जे काही पालक घरी असतात तर त्यांना पूर्णपणे मुलांना वेळ देऊ शकतात, पण ज्या काही वर्किंग वुमन असतात त्यांच्याकडे काही ऑप्शन नसतो. सो ह्या गोष्टी होतातच प्रत्येकीच्या ह्याच्यामध्ये. सो मशीनला लावले आहेत कपडे, माझा भातसुद्धा झालेला होता. म्हटले दोन मिनटं तुमच्याशी बोलूया, कारण हे काहीतरी 10-12 दिवस म्हणजे 2 आठवडे झाले माझे vlog आले आणि याचं कारण आता पर्सनल ITR return वगैरे खूप सगळं चालू आहे, ऑडिट चालू आहे, त्याच्यामुळे मी बिझी आहे, प्रचंड बिझी आहे. तरी पण मी कुठेतरी थांबली नाही. मी माझे मिनी व्लॉग्स, डेली व्लॉग्स जे असतात छोटे छोटे छोटे, सो ते टाकण्याचा प्रयत्न करत होती, इन्स्टावरती सुद्धा करत होती आणि यूट्यूबवरती सुद्धा करत होती आणि त्याच्यावरती भरपूर असा प्रतिसाद आलेला आहे. खूप कठीण जातं जेव्हा घरातली कामं, मुलाचं शाळेचं रुटीन, त्याचं टिफिन, ब्रेकफास्ट, त्याच्याकडे कुठल्या प्रकारची हलगर्जीपणा न करता घरातला स्वयंपाक, घरातल्या जबाबदाऱ्या, घरातली परिपूर्ण कामं करून ऑफिसला 8 तासाचा जॉब, 2 तासाचं ट्रॅव्हलिंग आणि जेव्हा असं बिझी शेड्यूल असतं ऑफिसमध्ये, एक अकाउंटंट असल्यामुळे ऑडिट करणं, रिकन्सिलेशन, ITR return ह्या सगळ्या गोष्टी येतात. त्याच्यामुळे vlog करणं किंवा स्वतःला वेळ देणं फार कठीण होऊन जातं माझ्यासाठी तरी. तरी पण मी मॅनेज करत असते ह्या सगळ्या गोष्टी. आणि मीच नाही, अशा खूप लाखो करोडो महिला आहेत, आया आहेत, मुली आहेत किंवा काम करणाऱ्या ज्या स्त्रिया आहेत त्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये हे घडून जातं. बट कुठेतरी असं राहून जातं की काश कोणीतरी मला हेल्प करायला असेल किंवा कुठेतरी बोलतो ना की आपण घरी आलो तर थोडंसं काम वगैरे झालेलं असेल. सो ह्या गोष्टी माझ्याही बाबतीत वाटतात की असलं झालं पाहिजे. बट आज मी जेव्हा बघितलं माझं घर खूप छान होतं, सुंदर होतं. त्याच्यामुळे जे काही मनामध्ये ऑब्व्हियसली मी आता खरं सांगेन, रस्त्याने रोज जाता येता घरात जाऊन हे करायचं ते करायचं, चिडचिड चिडचिड तेव्हाच तिथेच निर्माण होऊन जाते.
त्याच्यामुळे हे साहजिकच होऊन जातं. माझ्या बाबतीत, इतरांच्या होतं की नाही मला माहिती नाही आहे, पण ठीक आहे. बोलतात ना, सगळ्या गोष्टी इझी मिळत नाही. तर एनिवेज आता मी कुकर सॉरी भातसुद्धा झाला होता आणि मशीनला कपडेसुद्धा होऊन जातील. सो मी आणि आयश जेवून घेऊ. आयश ते सायकलबरोबर खेळतोय.
जेव्हा ऑफिसवरून थकून आली असते, काही कारणास्तव स्वतः थकलेली असते, कारण दिवसभर उठून सतत उभं राहणं, काम करणं, यामुळे ना माणसाला थकवा, स्ट्रेसपणा येऊन जातो. आणि त्याहून जास्त म्हणजे घरात राहणाऱ्या ज्या गृहिणी असतात, घर सांभाळणं, घरात एवढी कामं करणं, सो सगळ्यांसाठी एकसारखाच थकवा असतो. त्याच्यामुळे प्रत्येक गृहिणी काही नाही काहीतरी आपल्या घरामध्ये झटपट होईल असं स्वयंपाक बघत असते जेव्हा ती थकलेली असते, कारण रोज तीच एनर्जीने काम करत असते आणि रोज तेवढीच एनर्जी आपल्याकडे संध्याकाळपर्यंत उरते असं नाही आहे. सो मी पण असं काहीतरी माझ्या ह्याच्यामध्ये अप्लाय करत असते पटकन होण्यासाठी. सो तुम्ही पण काही करत असाल तर नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. सो मला खूप इझी होऊन जाईल, मी सुद्धा ते ट्राय करेन, प्रयत्न करेन, कारण सगळ्याच गोष्टी आपल्याला माहिती असतात असं नाही आहे. सो आता भातसुद्धा झाला होता, आयुषलासुद्धा मी भरवून घेते आहे.
सो आता म्हटले आयुषला भरवून घेते आणि त्याच्यानंतर हां, आणि आयुषच्या स्कूलमध्ये सुट्टी अनाऊन्स केली आहे उद्या, त्याच्यामुळे थोडंसं विश्रांती आहे उद्या माझ्यासाठी. थोडंसं माझं डोकं नाही इकडनं असं असं थोडंसं पेन करतं आहे, ठीक आहे, काय हरकत नाही. थोडंसं आता शांत झोपली की हाताने मसाज वगैरे करेल. सो एक छान प्रयत्न करते, एक छोटा का होणे ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करूया, कारण मला एका ताईचं ना एवढं मेसेज आला की ताई प्लीज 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 8 मिनटाचा व्हिडिओ बनव. सो मला ती गोष्ट खूप बोलतात ना, खूप ती लागली की येस, किती लोकं जोडलेत आपल्यासोबत, आपला यूट्यूब ओपन केले की आपले ब्लॉग बघण्यासाठी सर्च करतात दर 2 दिवसांनी. सो या गोष्टी खूप मला लागल्या, फील झाला. सो थोडं का होणार 8 मिनिटाचा ब्लॉग मी अल्टरनेट डे शेअर करेन. आता हा पिरियड थोडा बिझी आहे, गेल्या वर्षीसुद्धा माझं तसंच व्हायचं, घर शोधायच्या वेळेला सगळ्या गोष्टी एकत्र आल्या होत्या, घर बघणं प्लस हा पिरियड होता जो आपलं ऑडिट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी एकत्र आल्या होत्या, त्याच्यामुळे मी व्हिडिओ कम्प्लिटली स्टॉप केले होते, पण आता चालणार नाही मला तसं. सो <laughs> प्रयत्न नक्कीच तुमच्यासोबत करेन. आयुषला पण इथे मी भात घेतलेला आहे, भरवून घेते. आणि प्लीज तुम्हाला थोडा तरी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, लाईक करा, कमेंट करा, तर माझं यूट्यूब चॅनल पुढे रेकमेंड करेल इतर लोकांना. जेवढं लाईक कराल, जेवढे कमेंट्स कराल, आणि तुम्हाला काय वाटतं माझ्या व्हिडिओमध्ये तेही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की नक्की सांगा. चला काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. बाय.